नमस्कार मैत्रिणींनो, shivankam with pushpaमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट मुंडा कसा काढायचा ते बघणार आहोत. कारण खूप अशा मैत्रिणी आहेत किंवा तुम्हालासुद्धा जर मुंड्यामध्ये प्रॉब्लेम येत असतील, जसं की बघा इथे आपण एक ब्लाऊज घेतलेला आहे. जर तुम्हालासुद्धा बघा मुंड्यामध्ये इथे झोळ पडत असेल, इथे बघा रिंकल सुन्या वगैरे अशा पडतात. त्याचबरोबर काखेमध्ये बघा ज्यावेळेस आपण ब्लाऊज घालतो त्यामध्ये तेव्हा इथे सुद्धा बघा काखेमध्ये खाली इथे सुद्धा आपल्याला अशा चुन्या पडतात, रिंकल्स पडतात. तर हे प्रॉब्लेम बऱ्याच जणांना येत असतात. तर त्या प्रॉब्लेमवर आज आपण परफेक्ट आपण कसं कटिंग केलं पाहिजे त्यासाठी, किंवा आपण कटिंगमध्ये काय बदल केले पाहिजे त्यामुळे हे येणारे प्रॉब्लेम आपले येणार नाहीत. तर चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा त्यासाठी बघा इथे मी फ्रंट आणि बॅक दोन्ही घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्या ब्लाऊजमध्ये आपल्याला नेमके कुठले प्रॉब्लेम येतात आणि ते आपण कसे कटिंग करतानाच आपण त्यामध्ये बदल केले पाहिजेत. तर बघा तर इथे आपण फ्रंट आणि दोन्ही पण घेतलेले आहेत. तर बऱ्याच जणांना पुढच्या मुंड्यामध्ये चुन्या पडतात, तर बरं काही जणांना पाठीमागच्या मुंड्यामध्ये चुन्या पडतात. तर दोन्ही प्रॉब्लेम आपण इथे सॉल्व्ह करणार आहोत आणि काखेमध्ये येणारे प्रॉब्लेमसुद्धा आपण दूर करणार आहोत. तर बघा जर पुढच्या मुंड्यात जर तुम्हाला चुन्या पडत असतील तर काय करायचं आहे, तर तो मुंडा आपला जास्त झालेला आहे त्यामुळे तिथे त्या एक्स्ट्राचा भाग असतो, त्यामुळे त्या भागाला आपल्या चुन्या पडतात. तर मुंडा आपला हा म्हणजे जो आपण मुंड्याला शेप देतो हा इथे एक इंचावर, पुढच्या मुंड्याला आपण दीड अर्धा इंचावर आणि पाठीमागच्या मुंड्याला दीड इंचावर हा जो काय आपण शेप देत असतो त्यामध्ये आपल्याला बदल करायचा आहे. कारण प्रत्येकाचं माप हे मुंड्यामधलं कमी जास्त असू शकतं, त्यामुळे ते बदल आपण तिथे केले पाहिजेत. काहींना पुढच्या मुंड्यात झोळ पडत असेल तर तिथे झालेला एक्स्ट्रा भाग तो आपण कटिंग करून घ्यायचा आहे. समजा इथे जर पुढच्या मुंड्यामध्ये तुम्हाला इथे चुन्या पडत असतील तर इथे काय करायचं, ही मुंड्याची रेषा आहे, इथे पाव इंच आतमध्ये जायचं आहे आणि बघा वरून आपण सरळच आपल्याला शोल्डरमध्ये काय बदल करायचा नाही आहे, फक्त इथे आतमधून आपला थोडासा मुंड्याला आकार द्यायचा आहे. बघा अगदी पाव इंच आतमधून, म्हणजे जो एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करायचं आहे, त्यामुळे ज्या काही रिंकल सुन्या पडतात त्या आपल्या मुंड्यामध्ये पडणार नाही. अगदी बघा अशा पद्धतीने असा आपण इथे एवढा एक्स्ट्राचा जो भाग आहे बघा, एवढा जरी एक्स्ट्रा भाग झाला तरी सुद्धा आपल्या ब्लाऊजमध्ये चुन्या पडल्या जातात. आणि बघा पाठीमागच्या मुंड्याचं सुद्धा काय करायचं आहे, तेवढाच भाग, मग जर दोन्ही मुंड्यांना जर सारख्या चुन्या पडत असतील तर पाठीमागच्या मुंड्याचा सुद्धा पाव इंच भाग बघा अशा पद्धतीने कट करायचा आहे. आणि इथे बघ अशा प्रकारे म्हणजे जर एक्स्ट्राचं जे कापड झा आहे ते तेवढं कट करायचं आहे, त्यामुळे चुन्या वगैरे पडणार नाहीत. आणि पुन्हा काय करायचं आहे बघ, काहींना आपण मुंढ्यामध्ये घोळ येतो, चुन्या पडतात, त्यावेळेस काय करायचं आहे, पाव इंच पाव इंच बघा इथे आपण सरळच कटिंग आपला इथे मी पाव इंच माझं कट केलेलं आहे, परंतु खूप जण काय करतात सरळच आपली जी छातीची रेषा असते ती सरळच असते आणि सरळच हे आपण कट करत असतो. त्यामुळे काय करायचं आहे, मुंड्याचा शेप देताना पाव इंच अशा पद्धतीने क्रॉस द्यायचा आहे, ज्यामुळे बघा इथे एक्स्ट्राचं जे कापड जमा होते इथे एक्स्ट्रा हे जर आपण कट नाही केलं तर इथे काही वेळेस ब्लाऊजला उंची जास्त असते, त्यामुळे इथे खूप जास्त कापड जमा होतं, त्यावेळेससुद्धा आपण म्हणजे सर्व साईजमध्ये तुम्ही असं जर केलं तर इथे अगदी प्लेन आपला काखेच्या खाली ब्लाऊज बसणार आहे. आणि इथे पाव इंच आणि बघा खालच्या साईडने सुद्धा मी दोन्ही इथे करून घेतलेलं आहे, माझा आधीचंच कटिंग आहे त्यावरून मी तुम्हाला दाखवत आहे. आणि पुन्हा काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण हा पाठीमागचा टक्स घेतो आणि इथे सुद्धा अर्धा इंच वरती क्रॉसमध्ये हे बघा अशी असं हे कटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी केलं आहे, परंतु तुम्हाला दाखवण्यासाठी समजण्यासाठी का बरं इथे मुंड्यामध्ये घोळ पडतो, चुन्या पडतात, त्यासाठी हे एक्स्ट्राचं इथे अर्धा इंच कमी करायचं आहे. म्हणजे बघा हे पाव इंच इथे आणि हे अर्धा इंच, एवढा भाग जरी एवढा अंतर म्हणजे पाऊण इंच कमी झालं तरी इथे आपल्या भागाला चुन्या पडणार नाहीत, अगदी ब्लाऊज परफेक्ट बसणार आहे. ही ट्रिक्स वापरायची आहे, अशा पद्धतीने कटिंग करताना करायचं आहे. मुंड्यामध्ये असं सरळच कटिंग न करता असं क्रॉस कटिंग करायचं आहे आणि कमरेमध्ये पण असं अर्धा इंच वरती घ्यायचं आहे, म्हणजे त्यामुळे इथला हा एक्स्ट्राचा भाग आहे आणि टक्स घेतल्यामुळे हा भागसुद्धा सरळ राहतो, इथे सुद्धा चुन्या पडत नाही. तर हे बदल कटिंग करताना करायचे आहे. आणि पुढच्या भागामध्ये सुद्धा हे अर्धा इंच कमी केलं आहे, तेच इथे सुद्धा अर्धा इंच करून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. त्यामुळे इथे येणाऱ्या ज्या चुन्या आहेत त्या पडणार नाहीत. हे एवढेच बदल करायचे आहेत, अजिबात काही तुम्हाला म्हणजे मुंड्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही. जर जास्त मुंडा होत असेल तर अशा पद्धतीने एक्स्ट्रा पाव इंच दोन्ही मुंड्यामध्ये आत यायचं आहे, दोन्ही मुंड्या पाठीमागच्या आणि पुढचा दोन्ही मुंडा पाव पाव इंच आतमधून कट करायचा आहे, त्यामुळे घोळ चुन्या पडणार नाहीत. आणि अजून एक, जर तुमचा ब्लाऊज पुढच्या हुकाला टाईट होत असेल म्हणजे खेचला जात असेल तर काय होतं, तुमचा पुढचा मुंडा हा कमी झालेला आहे म्हणजे कमी पडलेला आहे, तो आपल्याला इथे वाढवून घ्यायचा आहे. जशी ही ट्रिक्स मी इथे कमी केली आहे तशीच जर तुम्हाला ब्लाऊज खेचल्यासारखा वाटत असेल तर त्यावेळेस मुंडा पाव इंच वाढवून घ्यायचा आहे आणि दोन्ही मुंड्यांचं सेम आले तरी चालतात, पाठीमागचा आणि पुढचा मुंडा सेम आला तरी काहीच फरक पडत नाही, म्हणजे अर पाव इंच कमी केला करतो तो केला नाही तरी सुद्धा चालतो. दोन्ही मुंडे सेमच ठेवायचे आहे. ज्यावेळेस तुमचा ब्लाऊज पुढच्या हुकाला टाईट होतो, खेचल्यासारखा होतो इथे भाग, त्यावेळेस हा बदल करायचा आहे. तर बघा, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. खूप सोप्या पद्धतीने मुंडा परफेक्ट कसा काढायचा, मुंड्यामध्ये काय बदल करायचे, काखेत चुन्या का पडतात, मुंड्यामध्ये चुन्या घोळ का पडतात, हे परफेक्ट सोल्युशन मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. सविस्तर कटिंग करताना हे बदल नक्की तुम्ही करा, त्यामुळे तुमच्या ब्लाऊजमध्ये अगदी छान असं फिनिशिंग येणार आहे. हे बदल केल्यानंतर नक्कीच तुम्हाला मुंड्यामधला तुमचा प्रॉब्लेम दूर होणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.